Welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करायचं आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या पाठी बघू शकता तुम्ही काय आहे, कुठे आहे मी इकडे, महाराष्ट्राची लाल परी. तर आज मी निघालो आहे गावी म्हणजे संगमेश्वरला. तर आठ बावनची गाडी आहे, कुर्ला एस टी डेपोला आहे. मुंबई सेंट्रल ते रत्नागिरी ही गाडी आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला घेऊन आलो एक खास व्हिडिओ. तर पालखी येणार आहे घरी, त्यानिमित्त चाललो गावी. मजा आहे कोकणात जायची, वेगळीच मजा असते, फिलिंग असते. तर आज बघूया कसा प्रवास होतो माझा. एस टी चाललो आहे लाल परीने, आपल्या आवडती कोकणाची शान म्हणजे कोकण शान म्हणजे लाल परी. तर चाललोय महाराष्ट्राची लाल परी, बघू शकता कुर्ला एस टी डेपो. तर चला माझ्यासोबत व्हिडिओमध्ये बनवून राहा, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल पूर्ण. तर मित्रांनो आतमध्ये एंट्री करतोय एस टी डेपोमध्ये. माझ्यासोबत माझ्यासोबत आज आहे क्रांती आणि मी दोघंच चाललोय. दादा दापोलीत येणार आहे, दापोलीच्या पालखीसाठी, तर तो मामासोबत येणार आहे. मी पुढे चाललोय संगमेश्वरला, सासरवाडीला. <laughs> ठीक आहे, एस टी डेपो चला दाखवतो तुम्हाला आजचा Kurla S T depot. Kurla S T depot मित्रांनो, दोन बॅग आहेत, बायको चालते बघा वाटतंय.
का?
जेवलंय नाही ना व्यवस्थित, घाई घाई जेवलं तर.
झालं ना.
गाडी अजून आली नाही आहे, आठ बावनची गाडी आहे, आठ बावनची गाडी आहे मित्रांनो, अजून गाडी आहे, आठ बावनची गाडी आहे, पाच मिनिटात आठ बावनवाला. तर गाडी आली नाही आणि क्रांती गेली आहे बाबांसाठी म्हणजे तिच्या वडिलांसाठी काय ते खाऊ घ्यायला. ती बघा ग्रीन कलरची दिसेल, ती गेले खाऊ घ्यायला कुर्ला एस टी स्टँड काय गेले. तर बघूया ते काय आणते बाबांसाठी खाऊ. आणि आमच्यासोबत दोन बॅग, गाडी अजून आली नाही आहे, गर्दी आहे बऱ्यापैकी, गर्दी आहे, खूप गर्दी आहे, गर्दी आहे. तर गाड्या आता यायला चालू होते यात्रेच्या कोकण साईडच्या खूप साऱ्या. बघूया चल. मित्रांनो कुर्ला एस टी डेपोला एक मस्त एक एक मंदिर आहे, दत्त मंदिर आहे ते. तर आपण आशीर्वाद घेऊया दत्त मंदिराचं, दत्तांचं. तर चला या पाय पडूया.
आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. गाडी अजून आली नाही आहे, तर गाडीची वाट बघतो. आठ बावनची गाडी लेट झाली, आठ बावनची गाडी लेट झाली आहे. आदित्य पण आहे तिकडे निघाला. गेट चप्पल विसरलं घ्यायला, चप्पल घेतो. हे बघा, इथंच ठेवून चाललं आहे. तर आदित्य पण आज आजच्याच आजच निघाला आहे. संध्याकाळची ज्याची गाडी आहे, पावणे आठ पावणे नऊचीच गाडी होती, त्याची पण गाडी लेट झाली आहे. मुंबई दाभोल, तर त्याचीही गाडी लेट झाली आहे. तर बघूया आमची पण गाडी किती वाजता येते. मुंबई सेंटर तर फोन करून विचारूया काय होतं ते. नंबर आहे, भेटला आहे तर करूया तिकडे कॉल, गाडी निघाली का नाही. तर
दोघं चाललंय.
दोघंच. आदित्यची गाडी आहे, आली आहे साडेआठला. परेलचा टायमिंग ना
नाही, मुंबई सेंट्रल.
मुंबई सेंटरला साडेआठचा, साडेआठला तिकडे सुटते मुंबई सेंटरला साडेआठला, एक तास गाडी लेट आहेत.
साडेआठ.
मम्मीला भेटवतो. तर आदित्यची सीट इकडे आहे, आदित्यची सीट या बाजूला आणि मम्मीची आणि तिच्या बहिणीची सीट या बाजूला आहे. बघा, बघू शकता कुठे आहेत कुठे आहेत कुठे आहेत. हे बघा मामी, मामी <laughs> चल मग, चला मग भेटून झालं. यांची गाडी लवकर निघेल, पोचेल आमच्या आधी आणि आमची लेट. बाबल्याची गाडी निघाली आहे दाभोल, तो दापोलीला उतरणार आहे. दाभोल गाडी निघाली आहे. चल चल चल, आधी आधी नको तिकीट आतमध्ये चल. गाडी आली आहे, फायनली गाडी आली आहे मित्रांनो. साडे सॉरी दहा वाजता आले, साडेआठची गाडी, आठ बावनची गाडी, सॉरी आठ बावनची गाडी म्हणजे नऊची गाडी, एक तास गाडी लेट आहे. तर सीट बघू शकता कुठली आहे, पाठून दुसरी, पाठून दुसरी तेहतीस चौतीस नंबरची सीट आहे. बघूया, रोड तर खराबच आहे, म्हणजे कुठपर्यंत नाही, खेडपर्यंत खराबच आहे. खेडपर्यंत ऑलमोस्ट खराबच आहे. पुढे बघूया कसं काय होतं ते. कॅम्पला गाडी लागते, बघूया एस टी लागते का नाही. तर गाडी निघाली आहे. गणपती बाप्पा मोरया. मी फोन करून सांगतो आईला गाडी भेटल्या तर. फोन आहे
कोण नाही, मी व्हिडिओ करते.
तरी फोन करून सांगतो मित्रांनो गाडी भेटल्या तर. आईचा लागत नाही आहे, पप्पांना लावतोय.
ही मुंबई सेंट्रल रत्नागिरी.
दहा वाजता गाडी येते, दहा वाजता.
तिथे उतरावं लागेल हो.
लाल डबा आहे, लाल कलर.
हां हां.
हॅलो,
जुन्या गाडी किती वाजता येते?
गाडी आली हा, गाडी भेटली बसायला सोबत. हो हो, बुकिंग केलेलं ना, तिकीट बुक केलेलं.
साडेसातला कुठे येते? साडेसातला येते.
हां भेटले. नाही, आधी संगमेश्वर नंतर आईकडे जाणार आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे उद्या शाळा असेल ना सकाळची?
हां ठीक आहे, दादाला पण सांग भेटतो म्हणजे.
नाही नाही, उद्या शाळा नाही पण उद्या शाळा नाही, सुट्टी.
हां
हां
आता आदित्यला पण सांगूया, तो आपल्या पुढे गेलाय पाठवून येऊन.
हां, चालेल.
<laughs> मस्त आले.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, होतोय.
हॅलो.
स्टिकर नाही तर
ठीक आहे, बघतो मग उतरल्या उद्या सा शाळा सुट्टी म्हणजे गाडी बंद असणार ना उद्या?
स्टिकर म्हणून बोला, स्टिकर त्याला टाईट नाही.
हां, नाही, शाळेला सुट्टी आहे इकडे इकडे पण मुंबईला पण सुट्टी आहे पोरांना.
सगळ्या तिघांच्या वेगवेगळ्या.
तर मित्रांनो जेवायला गाडी थांबली आहे. तर आता पोहोचलो आहे पेनला. साडेबारा झाले, गाडी सुसाट, साडेबारा गाडी सुसाटला आणला, मजबूत मजा आली. पण थोडी भीती पण वाटत होती, स्पीडला होता. तर साडेबारा झाले, आता पेनला आलो आहे. तर जेवण तर करून झालं, पुलाव भात खाल्ला आणि थोडंसे कॅन्टीन चिक्की घेतले. तर गाडी आता निघेल, ड्रायव्हर जेवत आहे, थोडंफार जेवण घेईल आणि निघेल.
पाहिजे उगाच ते धरते असते समजले असते. हा, ते ते असं असं चालू असते.
मित्रांनो गावी पोचलो आहे संगमेश्वरला, क्रांतीच्या गावी. तर आजची व्हिडिओ ही प्रवासाची इथंच थांबवतो. कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब तरी करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद, thank you, bye bye, tata. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.